शौर्य रणरागिणी न्यूजसाठी उज्ज्वला चौधरी, उपसंपादिका. विशाल केबल अँड नेटवर्कचे सर्वेसर्वा रोहनजी आहेर यांची मनभाऊक आणि पर्यावरणपूरक गणपती बाप्पाची आरास विशेष वृत्तांत. शौर्य रणरागिणी न्यूज आयोजित गौरी गणेश सजावट स्पर्धेच्या निमित्ताने शौर्य रणरागिणी न्यूजच्या टीमने रोहनजी आहेर आणि त्यांच्या कुटुंबासमवेत त्यांच्या सदनी असणाऱ्या गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. या गणेशोत्सव प्रसंगी रोहनजी आहेर आणि त्यांच्या कुटुंबासमवेत खूपच सकारात्मक चर्चा देखील झाली. रोहनजी आहेर आणि त्यांचे कुटुंब पर्यावरण प्रेमी आहेत, त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये या उद्देशाने त्यांच्या गणपती बाप्पाची आरास अतिशय सुबक, सुंदर आणि पर्यावरणाच्या दृष्टीने अतिशय हितवर्धक दिसून आली. त्यात कोणत्याही प्र-, प्रकारचा कृत्रिम वस्तूंचा उपयोग त्यांनी केलेला दिसून आला नाही. त्यांच्या घरातील गणपती बाप्पाची मूर्ती देखील शाडू मातीची दिसून आली. प्रत्येक वर्षी त्यांच्या गणपती बाप्पांच्या आरासमध्ये एक नाविन्यपूर्णता दिसून येते. हेच नाविन्य बघण्यासाठी दरवर्षी त्यांच्याकडे त्यांच्या नातेवाईकांची तसेच ओळखीत असणाऱ्या बऱ्याच नामवंत प्रतिष्ठित व्यक्तींची गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी एकूणच गर्दी होत असताना दिसून येत असते. गणपती बाप्पाच्या आगमनासाठी घरातील प्रत्येक जण स्वागतोत्सुक असतात. आपापल्या परीने प्रत्येक जण बाप्पाच्या आरासाठी मेहनत घेताना दिसत असतात. एवढेच नव्हे तर गणपती बाप्पाच्या मागे असणारे मखर देखील त्यांनी स्वतः घरी तयार केलेले आहे. अशा पर्यावरणपूरक गणपती बाप्पाच्या दर्शनाने आरास बघून डोळे दिपून जातात. रोहनजी आहेर आणि त्यांचे बंधू विशाल आहेर यांचे सामाजिक क्षेत्रात देखील बरेच नावलौकिक आहे, असेही त्यांच्याशी चर्चा करताना आपल्याला समजले. जनाधार मल्टीपर्पज फाउंडेशन नावाच्या संस्थेचे हे दोघे बंधू संस्थापक अध्यक्ष आहेत. या संस्थेमार्फत अनेक सामाजिक सकारात्मक गोष्टी यशस्वीपणे करण्याचा त्यांचा मानस आहे. अनेक गरजवंत मुलांना शाळेचे साहित्य किंवा इतर गरजेच्या वस्तू या संस्थेच्या माध्यमातून ते पुरवत असतात. तसेच वेळप्रसंगी वृद्धाश्रम, अनाथाश्रम तसेच आधाराश्रम अशा अनेक ठिकाणी भेटी देऊन तेथील गरजा आपापल्या परीने पूर्ण करण्याचा हे दे-, दोघेही बंधू प्रयत्न करत असतात. विशेष म्हणजे या गोष्टी करताना संस्थेचे कोणतेही नाव व्हावे किंवा मोठेपण मिळावे असा त्यांचा कोणताही मानस दिसत नाही, कारण या संदर्भात कोणालाही कोणतीही माहिती नसते. निस्वार्थपणे या दोन्ही बंधूंची सेवा समाजात घडत असताना दिसत असते. या निस्वार्थीपणाने चालणाऱ्या कार्यात आणखी शेकडो लाखो हात मिळावेत अशीच प्रार्थना या गणेशोत्सव प्रसंगी रोहनजी आहेर यांनी बाप्पांकडे केली आहे. अशा बाप्पांच्या चरणी समर्पक भावना ठेवणाऱ्या आणि सामाजिक क्षेत्रात नावलौकिक असणाऱ्या रोहन रोहनजी आहेर आणि त्यांच्या कुटुंबियांना सुखी समृद्ध ठेवण्याची आणि त्यांच्या कार्यात उत्तरोत्तर यश मिळण्याची शुभकामना शौर्य रणरागिणी टीमने बाप्पांच्या चरणी केली. पाहुयात रोहनजी आहेर आणि त्यांच्या परिवारासोबत झालेली दिलखुलास चर्चा, खास मुलाखत आपल्यासाठी.
नमस्कार, शौर्य रणागिनी न्यूज तर्फे प्रेक्षकांचे हार्दिक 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 स्वागत. आज आपण आलो आहोत विशाल केबल नेटवर्कचे सर्वेसर्वा रोहनजी यांच्या घरी. त्यांच्या या सुंदर मनमोहक गणपती बाप्पाच्या प्रतिमेमुळे खूप सुंदर असं वातावरण ह्या सदनी झालेलं आहे. तर आपण प्रेक्षकांसमवेत त्यांची एक खास मुलाखत घेण्यासाठी आज यांच्यासोबत इथे आलेलो आहोत. मी सरांना विनंती करते की सर, आपल्या या बाप्पाबद्दल, आपल्या या गणेश आगमनाबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्या प्रेक्षकांसोबत शेअर कराव्यात. तर गणपती बाप्पाची ही मनमोहक अशी मूर्ती बघून डोळे भारावले आहेत, तर या मूर्तीबद्दल काय सांगू शकतात आपण?
अ, मूर्ती ही संपूर्ण शाडू मातीची आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, मूर्तीमध्ये एक सात्विकता निर्माण व्हायला पाहिजे. आजकाल ज्या पद्धतीने कोणत्याही ॲक्शन किंवा हिरोच्या याच्यामध्ये मूर्त्या येतात किंवा देवदेवतांची विचित्र हे करतात, तर आपलं सर्वात महत्त्वाची गोष्ट की बाप्पा आपल्या घरी जर येत आहे किंवा जर बाप्पाची मूळ प्रतिमा कशी पाहिजे, तर त्या पद्धतीचा आमच्या घरामध्ये पूर्वीपासून आपण तेच प्रयत्न करतो की बाप्पाची मूळ प्रतिमा की कोणत्याही देवदेवताची नक्कल न करता प्र- ज्या पद्धतीने आपले बाप्पा आहेत, विराजमान आहेत, त्या पद्धतीने आपण ते आणतोय. ज्या पद्धतीने बाप्पा जर घरी जर येत आहे तर आपले पाहुणे म्हणून ते येत आहे, तर ज्या पद्धतीने त्यांचा हात एक देता असतो, एक हात घेता असतो, म्हणजे आशीर्वाद देणारी त्याची एक प्रसन्न मूर्ती हवी. आपण जर पाहुणे म्हणून घेतोय तर त्यांनी आपल्याकडनं काहीतरी घ्यावंय म्हणून आपण त्यांच्याकडनं नैवेद्य आपण त्यांना भरभरून देतो, म्हणून अशी एक मूर्ती आहे. आणि त्यांचं सर्वच सर्व सौंदर्य हे त्यांचे शस्त्र असतात. तर त्या समोर की जेवढ्या मूर्ती ज्या पद्धतीने आपण अ, आजकाल जे माणसं मेकअप करतात त्या पद्धतीने देवदेवतांचे सर्व सौंदर्य हे त्यांच्या शस्त्रामध्ये. तर दोन हात शस्त्राचे, एक हात देता एक हात घेता, ह्या पद्धतीची एक सात्विक एक साधारणतः कोणत्याही गोष्टीचा त्याला एक मटेरिकल असं कोणते काही मोती लावणं किंवा एल ई डी लावणं किंवा विद्रुपीकरण करणं नाही, एक सात्विक की त्याच्याकडे बघितल्यानंतर एक आपल्याला इतकं प्रसन्न वाटतं की इथून माणूस हलू शकत नाही. आणि देवता ही सर्वोच्च पदावरती आपल्या अ, धर्मामध्ये सांगितलेली आहे, तर तिची विटंबना न होण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करतो. मूर्ती ही शाडू मातीचीच असावी, ज्या पद्धतीने आपण अ, सगळेजण आपल्याला सांगतात ते. पी ओ पीचं माहीत नाही की काय असेल, त्याच्यावरती भरपूर जणांचं पोट भरत असेल, पण आपली एक भावना अशी आहे की ब- मूर्तीची विटंबना न होऊ याच्यासाठी आम्ही ही पूर्वीपासून हाच प्रयत्न करतो, संपूर्ण आमचं कुटुंब, की मूर्ती ही सात्विक आणि सुंदरच असावी, की जेणेकरून बाप्पा आपल्यावरती नेहमी प्रसन्न राहणार.
सुंदर पद्धतीने सरांनी आता आधुनिक काळात पण आपण कसं पावित्र्य जपू शकतो, कसं वेगळे पण ठेवू शकतो, हे याचं एक छान असं विश्लेषण दिलेलं आहे. सर, या मूर्तीचं विश्लेषण तर तुम्ही दिलंय, परंतु इथे तुम्ही बघू शकतात प्रेक्षकांनो की मागच्या बाजूला इतक्या सुंदर पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे आणि त्यात पण नाविन्यपूर्णता आहे. तर ती नाविन्यपूर्णता कशी आहे आणि आरास कशा पद्धतीने तुम्ही केलेली आहे, ज्यामध्ये आता आधुनिक काळात पण इतके साध्या सिंपल पद्धतीने परंतु त्यातही खूप छान असं डेकोरेशन आहे, तर काय आहे नाविन्य?
काय असतं की आपण जर बघितलं तर आपला जो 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 साऊथमध्ये जर आपण जर गेलो किंवा जर केरळ बाजूला गेलो तर ती धार्मिक पद्धतीची त्यांची अलंकारिक स्वरूपाची मूर्ती खूप सुंदर असते. आपल्याकडे जर आले तर प्लास्टिकचे फुलं लावतात ते, आणि बरं गणपती झाल्यानंतर ते प्लास्टिकचे फुलांचं करायचं काय, फोम शीट घेऊन येतात ते, ते फोम शीट तुम्ही विसर्जनाच्या वेळेस ते शेवटी नदी पात्रातच जाणार आहे. तुमची भावना असते की मूर्ती खूप सुंदर आणि सुरेख दिसावी, पण त्याच्यानंतरची विल्हेवाट ही काय असते. तर हे ह्या पद्धतीमध्ये किंवा हे मटेरियल असं आहे की आपण एकतर ते यूज करू शकतो, एखाद्या मंदिराला देऊ शकतो, आणि आरास आपल्या भोवती म्हणजे जी आपण आपण बाप्पासाठी आरास करतोय त्या आरासचा पर्यावरणाला कोणताही हानी होता कामा नये, की जी आरास परत वर्षानुवर्ष ती उपयोगात यायला पाहिजे. प्लास्टिकचे फुलं किंवा कोणतेही कपडे किंवा कोणतेही खूप जगमगाट लाईट्स हे लावून तुम्ही डान्सिंग फ्लोअर्स बनवण्याचा आपण प्रयत्न नाही करत. तर ही आरास एक सुंदर अशा एक पत्रा होता, त्या पत्र्यावरती आपण आणि ही आपल्या जवळ असणारी कला आपण सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपल्याकडे जे आहे ते मनोभावाने आपण एक शांतपणे व्यवस्थित सात्विक भावनेने आपण ते डेकोरेशन बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
खूपच सुंदर सर. म्हणजे पावित्र्य जपावं, शिवाय आधुनिक पद्धतीत देखील पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये याचं उत्तम उत्तम उदाहरण तुम्ही प्रेक्षकांसमोर ठेवलेलं आहे, समाजासमोर ठेवलेलं आहे. नक्कीच मला असं वाटतं की प्रेक्षकांनी या सगळ्या गोष्टींचा बारकाईने विचार करावा आणि पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये यासाठी सरांसारखंच प्रयत्नशील असावं असं मला वाटतं. सर, मला असं म्हणायचं आहे की केबल, विशाल केबल नेटवर्किंग हा तुमचा व्यवसाय आहे, यासोबतच तुम्ही सामाजिक कार्यांमध्ये देखील अ, अगदी छान अनमोल अशी साथ तुमची समाजाला असते, समाजातल्या व्यक्तींना असते. तर आम्हाला आमच्या प्रेक्षकांना हे थोडंसं माहीत करून घ्यायचं आहे तुमच्याकडून की ह्या व्यवसायासोबतच म्हणजे अगदी जुन्या पद्धत, जुन्या अ, खूप काळापासून हा विशाल केबल नेटवर्किंगचा सर्व्हिसेसचा व्यवसाय तुम्ही करत आहात, त्यासोबतच आणखी दुसऱ्या काही सामाजिक क्षेत्रांमध्ये देखील आहात, तर आमच्या प्रेक्षकांना त्या सगळ्या गोष्टींबद्दल जाणून घ्यायचे आहे.
आम्ही दोघं भाऊ मिळून एक सामाजिक संस्था चालवतो. तर त्या सामाजिक संस्थेमध्ये एक समाजसेवा याचा अर्थ फक्त फोटो काढून समाजसेवा करणं हा नसतो, तर समाजसेवा म्हणजे खरोखर कोणाला कसली मदत लागते, मग ती फक्त अन्नधान्य किंवा वस्त्राची मदत नसू शकते. एक शैक्षणिक पद्धतीने आमचं जे कार्य जे चालतंय ते सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शैक्षणिक पद्धतीवरती कार्यक्रम चालतोय की जे गोरगरीब जे मुलं असतात त्यांना मग अभ्यासाव्यतिरिक्त मग पुस्तकं वगैरे, कारण की आम्हाला जो पण तरुण किंवा जो पण गोरगरीब जो आहे तो सक्षम बनवायचा आहे शिक्षणावरनं. जर तो जर शिक्षणाच्या बळावरती जर मजबूत जर बनला तर त्याला फ्युचरमध्ये किंवा भविष्यामध्ये त्याला कोणत्याही प्रकारचे कोणापुढे हात पसरवण्याचं हे नाही. तर आम्ही कोणालाही कपडे, अन्नधान्य हे न देण्याचा आमचा उद्देश तो नाही आहे. आमचा उद्देश हा आहे की शिक्षण पद्धती कशी सुधारता येईल किंवा शिक्षण पद्धतीवरती कसे काय त्याला बहुमूल्य असे साधन साधन, कारण की आजकालच्या शाळेमध्ये खूप साऱ्या शिक्षण पद्धतीमध्ये खूप साऱ्या गोष्टी लागतात, तर त्या कशा आम्ही देऊ शकतो किंवा त्या आम्ही कशा त्यांना देऊ चांगल्या पद्धतीने प्रोव्हाइड करू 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 शकतो, तर ती संस्था आमची आहे. आमच्या संस्थेचं एक उद्दिष्ट एवढंच आहे की आम्ही जी पण काही मदत करतो किंवा जे पण आम्ही करतो आम्ही त्याचे कोणत्याही प्रकारचे फोटोज काढत नाही किंवा आम्ही करत नाही. हालाकी ती गरजेची गोष्ट म्हणतात माणसं, पण आम्हाला असं वाटतंय की ही गोष्ट कुठेतरी आम्हाला अजूनपर्यंत आम्ही नाही केली, माहीत नाही इथून पुढे येणार की नाही येणार, पण अजूनपर्यंत तरी आम्ही ही गोष्टचं किंवा हेच पावित्र्य आम्ही जपतोय की ज्या पद्धतीने बाप्पाने आम्हाला सतबुद्धी दिलेली आहे. आजही गणपती बाप्पा हा विद्येचा भगवान आहे, देवता आहे, तर त्याच पद्धतीने त्यांनी जे आम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत आणि ते आम्ही काही करणारे नाही, जे पण आहे ते त्यांच्या आशीर्वादारूपेच आम्ही करतोय. तो आम्हाला देतोय, आम्ही खाली देतोय. जर त्याने त्या पद्धत त्या दिवशी त्याने सांगितलं की याच्यापेक्षाही भव्य प्रकारे तुम्ही अजून काहीतरी करा, तर उद्या भविष्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीची शिक्षण संस्था आम्ही दोघं भाऊ मिळून करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि तो नक्की करणारच आहे आम्ही.
खूपच छान. बघा, समाजामध्ये देखील म्हणजे एक व्यवसाय सांभाळून समाजामध्ये देखील आपली एक वेगळी प्रतिमा आपण तयार करू शकतो, ते पण कुठलंही नाव न मिळवता किंवा कुठल्याही नावाचा हव्यास न ठेवता. म्हणजे खरंच ह्या तुमच्या विचारांना, तुमच्या कर्तृत्वाला शौर्य रणरागिणी न्यूज तर्फे आम्ही टीम तुम्हाला मानाचा मुजरा करतो. सर, याच सोबत जसं की गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि गणपती बाप्पांच्या आगमनामुळे इथे हर्षोल्लास आहे, पण तरीही कुठेतरी एक मनात अ, अशा अपेक्षा असते, आकांक्षा असतात की मला ह्या वर्षामध्ये बाप्पांनी ह्या अ, गोष्टीसाठी सहाय्य करावं, मदत करावी किंवा माझ्या पाठीशी उभं राहावं. तर अशी कुठली गोष्ट आहे की ती तुम्हाला अगदी प्रकर्षाने बाप्पांकडे मागावीशी वाटते?
भगवंताने आपलं प्रत्येक माणसाला भरभरून दिलेलं असतं. प्रत्येक जण किती समाधानी याच्यावरती ती कल्पना असते की आपण किती समाधानी आहे. आम्हालाही जे पण बाप्पाने दिलेले आहे ते वडिलोपार्जित किंवा आम्ही जे पण कर्तृत्व करतो त्याने भरपूर दिलेले आहे, पण बाप्पाकडे परत हेच मागणं आहे की जर मोठं कार्य करायचं जर असेल तर त्याच्यासाठी हात मोठे लागतात. मग माणसांनी याच्यामध्ये जर असे जर समाजामध्ये जर खूप सारे व्यक्ती आहेत की त्यांना प्लॅटफॉर्म प्रॉपर भेटत नाही, प्लॅटफॉर्म म्हणण्यापेक्षा त्यांना योग्य माणूस नाही भेटत की आपण कोणाजवळ जाऊन त्यांची मदत करावी, कारण की आपली फसवणूक न होतं. सर्वात महत्त्वाची गोष्ट मी तुमच्या माध्यमाने मी हे सांगू शकतो की हे जे पण उपक्रम जो चालवतोय तो स्वतःच्या स्वार्थासाठी नाही चाललेला आहे, तर आपण समाजाप्रती आपण काहीतरी देणे करू लागतो त्या पद्धतीने चाललेले आहे. आजही जरी आपल्याकडे असेल पण आजही आपल्यासाठी किती मोठ्यात मोठा माणूस असेल तरी समाज त्या माणसासाठी झटतो. तर त्या पद्धतीने आजही मी जर काही कार्य करतोय तर आजही माझ्यासाठी समाज काही ना काही करतोय, तर माझं पण कर्तव्य आहे की मी समाजासाठी काहीतरी कर. तर हीच माझी बाप्पाकडे अपेक्षा आहे की आज आम्ही दोघं भाऊ आहे, आज आमच्या बरोबर अजून काही आमचे साथीदार आहे, नऊ दहा जण आम्ही, ते आम्हाला प्रचंड मदत करतात. ही टीम आमची शंभर दोनशे हजारावरती जावं निस्वार्थी पद्धतीने, की त्या पद्धतीमध्ये कोणतेही फोटोग्राफ्स येणार नाही, कुठेही नाव येणार नाही. निस्वार्थी मनाने जर तुम्हाला जर कोणाला जर काम करायचं आहे आणि एक आपलं काम करून जो आनंद आपल्याला जो रात्री झोपताना भेटतो तो प्रचंड मोठा असतो की आज आपण कोणाच्या तरी कामात आलेलो आहोत. तर अशा पद्धतीने मी बाप्पाकडे असे की मला असे खूप हजारो हात द्यावे की जेणेकरून खूप जणांचं आपण करणारा, परत सांगतो की करणारा मी नाही आहे, करणारे बाप्पा आहे, नाव मात्र आपलं पण नाही, कधी आपलं नावही नसणार आहे. तर आपण फक्त बाप्पाकडे हीच एक की सतबुद्धी ज्या पद्धतीने आम्हाला दिलेली, आमच्या आई वडिलांचे ज्या पद्धतीचे संस्कार आहे त्या पद्धतीचे सगळ्यांवरती संस्कार असतातच, पण योग्य मार्गदर्शन जर भेटलं तर अतिउत्तम होईल ते.
नक्कीच सर, हजारो नाही तर लाखोंच्या संख्येने तुम्हाला हात मिळतील अशीच बाप्पाचरणी आमची देखील प्रार्थना आहे. जसं की आपण बघू शकताय की रोहन सरांसोबतच सरांचे बंधू विशाल आहेर सर आपल्या सोबत इथे उपस्थित आहेत आणि आम्ही असं ऐकलंय सर की तुमची देखील एक संस्था आहे आणि त्या संस्थेचं कार्य तुम्ही सरांच्या मदतीने, त्यांच्या मार्गदर्शनाने पुढे चालू ठेवलेलं आहे.
विशाल
तर आम्हाला आमच्या प्रेक्षकांना ऐकायला नक्कीच आवडेल की नेमकं काय कार्य ह्या संस्थेच्या मार्फत चाललं जाते किंवा आपल्या समाजातील आपले प्रेक्षक असतील त्यांना या संस्थेबद्दल आणखी माहिती मिळून ते तुम्हाला कसे कनेक्ट होऊ शकतात.
नमस्कार. अ, आमच्या संस्थेचं नाव आहे जनाधार मल्टीपर्पज फाउंडेशन. आमच्या संस्थेच्या नावामध्येच आहे की मल्टीपर्पज फाउंडेशन. That means की आपण एकाच फक्त कार्यासाठी नाही बांधील आहोत, तर आपण असंख्य जिथे पण आपल्याला गरज वाटते आहे की जिथे एक समाजाचं जसं देणं म्हणून आपण जे काही ते लागतो, तर जिथे जिथे काय म्हणतात एक गरजावंतांची गरज भासते त्या त्या ठिकाणी आपण कार्य करतो. सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे की गरजू लोकांना फक्त आणि फक्त अन्नदान देऊन किंवा त्यांना वस्त्रदान देऊन चालणार नाही आहे आपल्याला. आपल्याला ह्या सगळ्यांमध्ये सगळ्यांच्या पंखांमध्ये बळ जर टाकायचं जर असेल तर ते येऊ कश कुठल्या गोष्टीने शकतं, तर ते म्हणजे शिक्षणाने येऊ शकतं. मग शिक्षणापयोगी वस्तू असतात. शिक्षण ही एक अशी गोष्ट आहे की ती बऱ्याच ठिकाणी अजूनपर्यंत पोहोचलेली नाही आहे. जर आपण नाशिक शहराच्या बाहेर जर आपण जर बघितलं, गाव असेल, पाडे असेल, तर ह्या ठिकाणी शिक्षण संस्था अतिशय हालाकीच्या अवस्थेमध्ये आहेत. म्हणजे अशाही काही संस्था आहेत, अशाही काही शाळा आहेत की ज्यांना छप्परच नाही आहेत.
दीदी.
विद्यार्थी हे त्यांचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी पावसाच्या पाण्यामधनं, नदीमधनं जे काही जातातही आणि पाऊसही ते झेलतातही. आणखी असे काही विद्यार्थी आहेत की ज्यांच्यापर्यंत शिक्षणाचं महत्त्वच नाही आहे, की आपण हे शिक्षण म्हणजे हे काय आहे एक्झॅक्टली हे त्यांना कळत पण नाही आहे. तर अशा विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही एक शिक्षणाची ज्योत आम्ही त्यांच्यापर्यंत पेटवतो की शिक्षणामुळे काय होऊ शकतं, काय घडू शकतं आणि शिक्षणामुळे तुम्ही काय करू शकतात, त्या गोष्टीसाठी आम्ही अग्रेसर असतो. त्याच्यासाठी असणारे त्यांच्यासाठी लागणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत, जसं की दप्तर असेल, वह्या असेल, पेन असेल, हे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं ह्या कार्यासाठी आम्ही प्रामुख्याने आम्ही काम करतो आहोत. कारण की ती एक जर विद्यार्थ्यांमध्ये जर ते म्हणा कलाम जर हातात जर असेल तर तो कुठेही त्याचा मेसेज देऊ शकतो. यासाठी त्यांच्या त्या हातांमध्ये बळ आणणं ह्या पद्धतीचं आम्ही कार्य करतो आहोत सध्या.
खूपच छान कार्य सरांनी सुरू ठेवलेलं आहे. नक्कीच सर आपल्या नाशिकमध्येच नाही तर नाशिकच्या आजूबाजूच्या बऱ्याचशा परिसरामध्ये, इवन महाराष्ट्र राज्यामध्ये या संस्थेची माहिती पोहोचणं अति आवश्यक होतं. जर आपण ती माहिती स- आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोय, याचा अर्थ ही माहिती आपल्या नाशिक परिसरात, महाराष्ट्र राज्यामध्ये दूरदूरपर्यंत जाणार आहे. सरांच्या या कर्तृत्वाला खरंच सलाम की खरंच खूप छान पद्धतीचं कार्य करण्याचा विडा या दोन भावांनी घेतलेला आहे. सर, आमच्या गणपती बाप्पाला आमच्या अ, खूप खूप म्हणजे अशी प्रार्थना आहे, खूप विनवणी आहे की या सगळ्या कार्यामध्ये स बाप्पांनी तुम्हाला यश आणि यशच देवो आणि या सामाजिक कार्यामध्ये वृद्धिंगत होत राहोत. जनाधार मल्टीपर्पज फाउंडेशन हे हे दोन बंधू जे अ, पुढे सातत्याने कार्यशील आहेत या संस्थेमध्ये. तर मी प्रेक्षकांना सांगू इच्छिते की या दोन्हीही बंधूंचा नंबर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण देणार आहोत, जेणेकरून जर एखादे विद्यार्थी असतील, एखादी आश्रमशाळा असेल, एखादे वृद्धाश्रम असेल किंवा कुठेही जिथे ज्यांना आवश्यक आहे त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचता यावं, त्यामुळेच आपण त्यांचा नंबर जो आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे, संपर्क मोबाईल नंबर आहे, तो आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहोत. तर प्रेक्षकांनी याची दखल घ्यावी, ज्यांनाही कोणाला गरज असेल त्यांनी यांच्याशी संपर्क करावा. जसं की आपण बघू शकता की रोहन सरांच्या फॅमिलीसोबत आपण इथे आहोत आणि त्यांच्या पत्नी अंजली आहेर आपल्यासोबत आहेत इथे आणि बाप्पांचं आगमन झालं आहे. आज तिसरा दिवस आहे. हे जे पण काही चैतन्य इथे दिसते आहे या एका आधी एका शक्तीमुळे इथे आपल्याला ब- आपल्याला बघायला मिळत असतं. यामध्ये सगळ्यात जास्त मेहनत असते ती घरातल्या स्त्रीची असते. जशी इथे मेहनत आहे तसंच अं, ताई मी तुम्हाला विचारू इच्छिते की एक सरांनी हा इतका छान का सामाजिक कार्याचा पायंडा उचलला आहे की त्यांचा व्यवसायामध्येच नाही तर त्या सामाजिक क्षेत्रामध्ये ते खूप छान नाव त्यांचं गाजतंय. तर अ, तुमच्या या अ, पतीचा ह्या कार्यामध्ये इतका मोठा सहभाग आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि ह्या कार्यामध्ये त्यांना जास्तीत जास्त मदत व्हावी यासाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
अ, नक्कीच आता त्यांचा एवढा मोठा अ, नक्कीच अ, नक्कीच प्राऊड फील होत आहे की ते एवढं मोठं सामाजिक कार्य करतात आहे. तर आता त्याबद्दल तर अ, मी तर हेच म्हणेल की ते जेवढं करणार ते इनडायरेक्टली आमच्यापर्यंतच पोहोचणार त्याचं सगळं त्याचं फळ. आणि अ, माझ्या मते माझा एवढा पाठिंबा नाही आहे जेवढं ते श्रेय मला देतात आहे. आपण मी फक्त त्यांना आवश्यक तेवढी मदत करते, बाकी मदत अशी एवढी काही मोठी नसते. आणि फक्त याच याचाच आनंद आहे की जसं ज्योतिराव फुलेंनी सावित्रीबाई फुलेंच्या मदतीने किंवा त्यांनाही आणि त्यांच्यासोबत बाकीच्याही मुलींना शिकवण्यासाठी जो पुढाकार घेतला होता तसाच हेही करतात आहे. त्याच्यामुळे त्या आनंदामुळे मी नक्कीच जेवढं माझ्याकडनं होतं किंवा जेवढं होईल तेवढं नक्कीच करू इच्छिते.
खूप छान. बघा, म्हणजे पत्नीचंही असं आहे जसं पतीचं आहे की हे माझं नाहीच आहे किंवा मला हा मोठेपणा नको, तसंच अगदी तसंच त्यालाच अनुसरून तसंच ताईंचंही म्हणणं आहे की याच्यामध्ये माझा काहीच वाटा नाही. म्हणजेच काय की दोघंही असे अनुरूप आहेत की आपल्या नावाचा मोठेपणा त्यांना कुठेही दिस दाखवायचा नाहीये किंवा असं प्रकर्षाने जाणून करून द्याय जाणीव करून द्यायचा नाहीये. आपण शौर्य रणरागिणी न्यूजकडनं या फॅमिलीला, या कुटुंबाला बाप्पांनी असंच हसतमुख राहावं आणि त्यांच्या कार्यामध्ये दिवसेंदिवस वृद्धी ठेवत राहावी, त्यांच्या यशाच्या वाटा मोकळ्या असाव्यात अशी प्रार्थना करूयात. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.